तर केंद्रानं कांदा निर्यात बंदीचा निर्णय मागे घ्यावा. निर्णय मागे न घेतल्यास मोदींच्या दौऱ्याला विरोध करणार. स्वाभिमानी शेतकरी संघटनेनं आता हा इशारा दिलेला आहे. स्वाभिमानी प्रदेश अध्यक्ष संदीप जगताप यांनी याबाबतचा इशारा दिलेला आहे.
नाशिक जिल्ह्यातले शेतकरी तर रसातळाला गेलेले. नाशिकसारख्या भूमीमध्ये पाय ठेवताना आमच्या आदरणीय पंतप्रधानांकडून अपेक्षा आहे की आज त्यांनी कांद्याची निर्यात निर्यातबंदी उठवावी आणि मग उद्या नाशिकच्या पवित्र भूमीमध्ये प्रभू रामचंद्राच्या पदस्पर्शानं पावन झालेल्या भूमीमध्ये आपण पाय ठेवावा. जर आज कांद्याची निर्यातबंदी त्यांनी उठवली, तसा निर्णय जाहीर केला, तर उद्या पंतप्रधानांच्या स्वागताला आम्ही सगळे जाऊ, आम्ही त्यांचं स्वागत करू. परंतु कांद्याची निर्यातबंदी उठवली नाही, शेतकऱ्यांच्या हिताचे काही निर्णय जाहीर केले नाही, तर मग मात्र उद्याच्या दौऱ्याला, माननीय पंतप्रधानांच्या दौऱ्याला स्वाभिमानी शेतकरी संघटनेसह नाशिक जिल्ह्यातले सगळे शेतकरी विरोध करतील.